संपूर्ण हिंदुस्थानच्या राजकारणात मुंबई शहरा इतकं महत्त्व अन्य दुसऱ्या कुठल्या शहराला असेल असं वाटत नाही, कारण सगळं राजकारण जे फिरतं ते मुंबईभोवतीच फिरतं. आता मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव जो आहे तो काय आता मी वेगळं सांगायला नको. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की संयुक्त महाराष्ट्राचा लढा जो उभा राहिला होता तो मुळात आधी मुंबई केंद्रशासित करण्याच्या मुद्द्यावरून उभा राहिला होता. तिथं आपल्या लोकांनी जे बलिदान दिलं, जे योगदान दिलं, जो लढा उभारला, जी चळवळ उभारली, त्याला पुढे जाऊन यश आलं आणि मुंबई महाराष्ट्रात समाविष्ट झाली. आज पण हे प्रशासन किंवा सरकार किंवा आपण जे म्हणू ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या लोकांना असं वाटतं की मुंबई ही महाराष्ट्राचा भाग नाहीच आहे, ती वेगळी आहे. पण ही मुंबई कोणी वसवली आहे? कोण राहतात तिथले लोक? ही महाराष्ट्राचाच भाग आहे ना, कारण तिथली लोकं मराठी आहेत. आगऱ्यांची, कोळ्यांची आणि भंडारी समाजाची मुंबई आहे. त्यांनी मिळून वसवलेलं हे शहर आहे आणि मग ते महाराष्ट्राचंच असायला पाहिजे, महाराष्ट्राचाच अधिकार आहे त्याच्यावरती. मग ती कशाला वेगळी करायला पाहिजे? हे बघा, या वेळेला चंदीगड केंद्रशासित करण्याचा प्रयत्न जो होता तो फेल गेलाय, पण मुंबई केंद्रशासित करण्याचा प्रयत्न फेल जाईल असं नाहीये. हा डाव वेळीच ओळखा. तुम्ही ठाकरेंना दोष देऊ शकत नाही, तुम्ही त्यांचं योगदान डोळ्याआड करू शकत नाही. तुम्ही हजार वेळा वैतागून असं म्हणाल की ठाकरेंनी मुंबईसाठी काय केलं, जे काय केलं ते ठाकरेंनीच केलंय. बाळासाहेबांनी उभारलेल्या लढ्यामुळे ठीक आहे, तुम्ही म्हणता की बाबा मिल बुडीत निघाल्या, त्यावेळेला शिवसेना काय करत होती, हे मराठी राज्यकर्ते काय करत होते? बाळासाहेबांच्या मेहरबानीमुळे आज तुम्ही जाऊन बघा, मराठी मुलांना एअर इंडियामध्ये असेल, दुसऱ्या अन्य कुठल्याही चांगल्या कंपन्यांमध्ये असेल, त्यावेळेला जे कामधंदे मिळाले ते कसे मिळाले? तुम्हाला जर का हा प्रश्न पडलाय ना, तर मुंबईचा जो मुख्य शहराचा भाग जो येतो, जसं आपण सायनपासून पुढे पकडतो, इकडनं बँड्रापासून साऊथ मुंबईकडे जो पकडतो, अगदी गिरगाव कोलाबापर्यंत जो एरिया पकडतो, इथल्या सगळ्या लोकांना जाऊन विचारा ना की शिवसेनेनं त्यांच्यासाठी काय केलंय, बाळासाहेबांनी त्यांच्यासाठी काय केलंय, ठाकरेंनी काय केलंय. शिवसेना आणि ठाकरेंमुळेच मुंबई टिकली आजपर्यंत आणि उद्याही ती टिकणार आहे. आणि ते सामर्थ्य फक्त आणि फक्त ठाकरेंमध्येच आहे. आपण सगळ्यांनी यावेळेला त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे. मुंबईकर तुम्ही नेहमी असं नाही म्हणू शकत की ठाकरेंनी मुंबईसाठी काय केलंय. अरे ही तुमची आत्ताची पिढी आहे, तुम्हाला काय माहिती असेल साठ वर्षामागे किंवा पन्नास वर्षा पाठीमागे किंवा तीस वर्षा पाठीमागे काय झालंय हे आत्ताच्या तीस वर्ष वयाच्या मुलांना कसं माहीत असेल? थोडी माहिती घ्या, समजून घ्या, एक पॅटर्न समजून घ्या. मुंबई खरंच महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव सुरू आहे आणि ही निवडणूक किंवा ह्याच्या पुढे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत तुम्हाला एक एकच संधी असणार आहे मुंबई टिकवण्यासाठी. त्यावेळेला तुम्ही जो मतदान कराल ना, तो कुठल्या भूलथापांना बळी पडून मतदान नका करू.